नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. म्हणजे ऍक्च्युली तुम्ही व्हिडिओ सकाळच बघत असणार, कारण हा रात्री व्हिडिओ बनवतोय मी. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे आता इथे एवढ्या रातचं, कारण ताई आणि दाजी सकाळ सकाळ जाणार आहेत जिंतीला आणि मला काय सकाळ सकाळ व्हिडिओ बनवणं होणार आहे, त्याच्यामुळे म्हणलं आत्ताच व्हिडिओ बनवून घ्यावं. ऍक्च्युली दाजी तर लग्नासाठी आले होते, पण ताई दाजीच्या मागं लागून आली बाहुड्याचा व्हिडिओ बघून. ती एवढा येड्यावणी करायला लागला, एवढा येड्यावणी करायला लागला, अक्षरशः ताई म्हणली आपण जाऊ त्याला समजावून सांगू. आणि ताई आणि दाजी मग असे गेलते त्याच्याकडे, पण ह्यांचं सुद्धा त्यांनी काय ऐकलं नाही. बरंच काय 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 बाता मारत होता. आकडा सांगा माझा पैशाचा किती झाला, मला पैसे द्यायचे, त्या तोंडावर पैसे फेकायचे, तर ताई असन दाजी तसन बऱ्याच काय गोष्टी ताईला बोलला. ताई काय बोलला सांगतो आता. सांग.
लय काय काय ते डोक्यावर पडल्यावानीच बोलतोय, काय सांगू आता.
मला तीच कळना, मला काय वाटतंय माहिती का, ह्याला आहे ना, ह्याला मेंटल हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं असं वाटायला लागलंय.
हा हा.
हा
वै किडनीच काढतो आणि इकडूनच येतो आणि त्याला पैसेच देतो आणि आकडाच सांगते किती झालाय ती.
हा आणि आणि वर्ण वर्ण काय म्हणतोय, किडनी कमी पडली तर जाय.
दाजीची घेतो, ताईची घेतो, काळजी करू नका.
अगं त्याच्या बोलण्याला हसाव का रडाव का त्याचं बोलणं सिरियस घ्याव.
तीच मला पण कळलं नाही. त्याला म्हणलं डोक्यावर पडल्यावर का बोलतोय, म्हणलं तुला ती तुझं ती शांती बिंती घालायची का कोणच्या बामणाकडून बघून.
हा नाही, मला तर असं वाटतं जसं की याला पूर्वज बिरोज जन्माला आलाय का की घरात ये, म्हणजे काय म्हणतात ना, नाही सगळं चांगलं आहे, फक्त घरात एक विचित्र माणूस असतं का प्रत्येकाच्या घरात बघा, असं कोण ना कोण असतंय.
अरे ती लहानपणी असतं, आता नसते.
एक देव माणूस चांगला असतो तर एक असं असतं, एक चांगलं करणार तर एक खड काढणार असतंय. आमच्या घरात ही पित्र जन्माला आलंय बघा, नुसतं खड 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 करून टाकतंय सगळं. म्हणजे मी भरायचं आणि ह्याने करायचं, मी इज्जत कमवायची ह्याने घालवायची. काय ते बोलतोय, काय माकडाने उड्या मारतोय, काय त्या आईला ओरडून बोलतोय, आणि काय दाजीची चेष्टा लावली आणि ताईची चेष्टा लावली, काय तोंडाव किडण्या फिकीन आणि पैसे फिकीन पोत्याने डिगभर. एवढाच लय त्याच्यात दम आहे तर म्हणावं द्यायचं ना त्यावेळेसच पैसे. मी मागितलं होतं का पैसा?
आधीच द्यायला पाहिजे होतं ना, आता बोलून काय उपयोग आहे.
नाही नाही, मी तर त्याला पैसेच मागितला ना. आता ते नाही, आता त्याला ती असं बोलायला लागलाय की जसं काय आता ती आता दहा पाच कोटी रुपये काढणार, माझ्या तोंडावर कडक नोटा फेकणार आहे असं बोलायला लागलाय.
ते मग म्हणतोय तूच मागितलं, मी म्हणलं नाही मागितलं.
सांग आकडा किती ना आकडा किती, यार काय का तू आकडे आणशील एखाद्याला लका नीट राहा नीट वागला का हाय बारामतीत आपलं तर घरदार स्वतःच काय नाही किती घ्यायचं बघ, काय असलंच आकडे निघूनच चाला. आणि पिशवीत भांडीन काय कपडे भरल्यात काय, जसं काय आता वारेला आणि पंढरीच्या दिंडीत चाललाय ह्यो.
सगळं भरलं या, जाणार मी पैसेच आणणार.
हा पैसे कुठून आणणार हे पैसे? आकडा सांग दे म्हणा त्याला पंचवीस लाख रुपये दे म्हणा.
काय माहिती
हा हा लय म्हणत होता ना आकडा सांग, आकडा घे पंचवीस लाख रुपये आणून दे म्हणा.
पंचवीस लाख
घे, काय करायचं सांग. लय तो म्हणतो ना आकडान आकडान.
सांगावं लागेल त्याला.
हा नाही, आता त्याशिवाय त्याची पण जिरायची नाही. आता मी गप्प बसलोय, काय म्हणलो नाही, कशातच काय नाही, तर नाही आकडा सांग. आता मी तुला आता ते व्हिडिओ बघणार काय, मी आता टायटलच देत असतो या व्हिडिओला, आकडाच सांगतो. पंचवीस लाख रुपये आकडा आण म्हणा, पैसे पोत भरून आण, तोंडा फेक, मी क्रीम लावून बसतो, असं तोंडा फेक म्हणतो पैसे, असंच बसतो त्या. हा?
अरे पण आम्ही आलोय कशासाठी? दोन शब्द तुला सांगाव त्याला सांगाव ना काही करू.
ती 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 ऐकण्याच्या सुधीत आहे का? मला एक काम कर, जिंतीत आहे का एखादा मेंटल हॉस्पिटल? हा, तिथं त्याला नेऊन ठेवू, नाहीतर पुण्यात.
त्याला म्हणलं की चल म्हणलं माझ्याकडं तिथं राहा, म्हणलं तिथं येऊन काय करू.
हा, तिथं येऊन ती अगं ते याड्याच्या हॉस्पिटलमध्ये ते डॉक्टरला याड लावे ते असलं या. हा, आणि आणि असलं येड्यावानी करतंय.
मग अशी हसाव करा ती कळना.
मला तर ते असं वाटतंय खरं सटकली बिटकली काय, आणि लोक त्याला काहीतरी बोलते मग कमेंट ऑफ ठेवतोय या. हा, लय चतुर चिमणा आहे तो, लय प्राणी, लय बेकार आहे गाड्या तो. कसं काय हो दाजी, असं काय करावं त्याला? हा
आता बघ तुझाच भाऊ आहे, आता मी तरी काय सांगू.
नाही, आ मी विचार करतोय गप बसतो. अहो मी सकाळपासून स्क्रिप्ट लिहितोय म्हणून आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. मी आज पण एक व्हिडिओ टाकला तो घरातला, म्हणजे कॉमेडी व्हिडिओ बनवायचा, आपला एक छंद आहे, आवड आहे, त्यातनं चार पैसे भेटतात. हा वेगळंच चालू या. आता आईलाच बसवतो तिथे दम टाकूनच तिला बोलतोय, असं किती पैसे तर सांग त्याचं मला. आता असं बोलल्या होती कसं होईल सांग बरं.
काय त्याला कळनाच आहे, द्यायचा विषय सोडून नाही किती पैसे येते तेच सांग, किती पैसे येते तेच सांग म्हणतो.
हा नाही, आता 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 मी काय करणार तुला सांगतो. त्याला पैसे लय म्हणतोय ना, पैसे आणि पोत्याने ढिगाने पंचवीस लाख रुपये आण, म्हणजे माझं तरी घरदार होईल, म्हणजे माझं तरी बरं होईल. हा, काय वाटतंय तुला सांग.
कुठं आणायचं पंचवीस लाख?
नाही अगं ते पंचवीस रुपये
हा नुसतं बोलतोय नुसतं ती आणायचं कुठनं?
पंचवीस रुपये टक्क्याने पैसे काढितो त्यो. दहा हजार रुपयाला तो पंधरा हजार याच भरितो, म्हणजे तो काय माणूस आहे का? हा, दहा हजार घेतो दिवसाला, पाचशे रुपये भरितो. एका महिन्यात मीच त्याचे पैसे फेडताना दहा हजाराला तेरा हजार रुपये दिले, तर दोन हजार हातापाया पडून कमी करायला लावला त्याला.
दहा हजाराला दहा हजाराचं याचा सहित तेरा हजार,
हा, तीस दिवसात याच असे दहा हजार देऊन तेरा हजार याच दिल्या त्याला,
म्हणजे दहा हजार मुदल देऊन तेरा हजार याज.
मुदल देऊन तेरा हजार याच दिल्या. तर एका महिन्याचं कोणाच्या पोटचं पैसे काढणं जा सांगे. हा, असं काय हो कलेक्टर त्याला. अगं पैसे काढलं तर त्याने जमीन घेतला, जुमला घेतला, काय घर बांधलं, बंगला बांधला, कुठं घालवलं, नोकरी पावकरी, पैसा गेला कुठे एवढ्या ह्याच्या एवढं कर्ज व्हायला काय करतो ह्यो? विचारलं का त्याला कोणी कधी?
कोण विचारायचं? लगेच ती बोलतो तडकी लगेच व्हिडिओ बनवतो, काय बोलायचं?
हा, मग इचरायला गेलं की हा लगेच इचराय. तेच मी म्हणतोय, ह्याच्यावर आई बापाचा धाक नाही, कुणाचा धाक नाही, बायको तर काय त्याने चिल्लरच करून टाकले, मग तो भेणार कुणाला? वर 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 कर्ज काढतोय. मग माझं कसं हळवं म्हणे, आली माया की लगेच हा कालच पांडूने काहीतरी कुठनं तरी पैसे भरला त्याचा खडा. हे असं कुठवर जमत सांग बरं?
असं जमव असंच करायचं म्हणल्यावर मग आपलं स्वतःच काय व्हायचंय तेव्हा?
मग तीच मी म्हणतोय, मग तीच म्हणतोय.
असंच खड्ड भरत राहायचं म्हणल्यावर मग
मग आता मी त्याला पैसे मागितलेत का जागरणाचं मागितलेत का मागचं मागितलेत का काय ते दीच म्हणलंय मला का.
ती सारखाच किती आकडा झाला सांग, किती आकडा तू बोलला असतं दोन शब्द.
हा हा मग मी आता आकडाच सांगतो, आणि पंचवीस लाख रुपये. हा आणि दुपारी कालचा का सकाळचा व्हिडिओ कालच चाललो निघून निघ काय आला का बायकी धमक्या देतो तुला का त्या वहिनी बिचाऱ्या काय करू शकत नाही, त्यांना काय हे नाही. तर वहिनीला चाललो निघून, आईला चाललो निघून, पिशवीत भांडी भर, चहापत्ती भर, पातीलच भर, लायटर लायटर का तर मला गॅस पेटव हे आपलं शेकायला गॅस.
शेकायला शेकायला थंडी वाजल्यावर
हा आणि फुलदाणी का चालवली तर मला वाटू नाही रस्त्यावर झोपलोय मी, घरात झोपल्यावर कानाजवळ ठेवणार मी. आता त्याचं बोलणं सिरियस घ्यावं का मजाक मध्ये घ्यावं का काय?
मला ते कायच कळा म्हणलं, अरे मी इतक्या लांब आली आपदा करून जीवाची, ती लग्न गेलं तिकडं, इतक्या लांब लोकाच्या लग्नाला कोणी येतं का म्हणलं.
हा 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 मग तीच म्हणतोय, ही लग्नासाठी नाही आले. कसं लग्न म्हणलं की लग्नाला आणि मातीला ही जावंच लागतं, परत परत त्या गोष्टी होत नाहीत. तर दाजी लग्नाला आलते, त्यांच्या घरची कोण शेजाऱ्याचं लग्न होतं, पण ताय मोकारे मागं लागून आली या सुटी गेली तिकडं सहलीला.
माग लागून आली.
आणि काय करायचं दाजी सांगा.
काय करायचं सांगितलं त्याला, समजवलं जरा थोडस, पण ते काय.
आ अहो ती स आता समजलं असतं तर आतापर्यंत त्यांनी काय ना काय केलं असतं ना.
व्हिडिओ घ्यायच्या आधी तासभर आम्ही दोघ जण सांगत होतो, तासभर सांगितलं सांगितलं आणि त्यांनी व्हिडिओ चालू केला नंतर नंतर तसं बोलला या.
हा ते मी त्याचा व्हिडिओ बघितला, त्याने का असा असा असं त्या बेडवर केला ना, असं पोट उघडं करून फाडतो म्हणला पोटन काय राव.
हा किडनी हितली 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 किडनी देतो,
हो मग मला दाजे मला त्याचा हा म्हणजे ऍक्च्युली असा राग पण यायचा, हसू पण यायचं आणि बावळाटे असं पण वाटायचं.
त्याने केलंच आहे तसं.
आणि कधी कधी वाटायचं आलं सटाकलं काय करावं, मला माझे मला टेन्शन काय कसं आहे, अपवाद अपवाद झाला हे आमच्या खानदानात घरातच अपवाद झाला.
अजून काहीतरी म्हणायचं मला
दवाखान्यात घेऊन जावा की भाऊजींना.
जायचं दवाखान्यात घेऊन जायचं त्याला, हाय जायचं खरंच त्याला एका शॉक बिक देऊन आणू.
दवाखान्यात घेऊन जावा.
दवाखान्यात नाही त्याला म्हणलं एखाद्या बामणाकडनं बघते तुझी शांती बिमती निघते का घालायला, काय होतंय ती नक्की.
ते अगं ते बामणाला शांती घालायला त्याची.
कुठल्या
हा
त्यांची पण शांती घालायची, ओमाची पण घालायची.
मुहूर्तावर जलमला काय माहिती म्हणलं तू बाबा, कुठल्या मुहूर्तावर जलमलाय काय माहिती.
आ
आयला म्हणलं कधी जलमलाय ही.
अगं ती आई त्याच्या बेन बेन इकडे याय ना, अगं आल्यापासून त्याच्याकडे मुक्काम करते.
म्हणते की ही जाई निघून म्हणून थांबली इथंच.
हा ती आई जेव्हापासून गावाकडनं आली आणि चार आठ चार पाच दिवस झाले त्याकडेच मुक्कामाला इथं थांबा नाही दिसते तुला, नाहीतर आईचो इथं लॅपट बिपट असतं मस्त झोपलेले असते पोरीला घेऊन.
हा आता म्हणलं की चल की आहे, नाही म्हणली मी सकाळी इथे जातो.
हा सकाळ दिवसभर रातभर आईच्या डोक्याला ताप आणि दिवसभर त्या बायका पोराच्या डोक्याला ताप. आणि ह्यो
आता ह्याला कळ नाही बार काय वय.
आणि ती आणि नुसतं जाय का जाणारी माणसं सांगत नसते मी चाललोय, गप जायचं तर जा निघून, मग बघतो माझं मी मागं काय बघायचंय.
नको बाबा तसं म्हणून परत जायचा कुठं तरी अजून जाच म्हणलाय म्हणल्यावर.
हा, मग काय कशाचं काय जातंय बितय मोकार ते आपाच्या हातावर हात मारलाय. लहानपणी आपा नाही वय, आई संग भांडणं झाले की चाललो मी चार दिवस पुण्याला जायचं, पाचव्या दिवशी घरी पॅसेंजरने घरी चाललो, इकडं चाललो तिकडं. निवळ काय आता
डोक्याला ताप झालाय, काय सांगावं काय बोलावं. ते सांगितलेलं हा हा करून ऐकून घेतोय, परत हाय असंच त्याचं चालू राहतं या.
कसा आमचा संसार झाला. लहानपणी आमच्या आईने आम्हाला कसं सांभाळलं, आमच्या आपा किती ताप द्यायच्या आईला ते आमच्या डोळ्याने बघायचो.
लय
आणि आता असं वाटतं की आपाच्या हातावर हात मारून येऊ भाऊ असं करायला, कारण आपा पण त्याच म्हणजे आता वडिलांना नाव ठेवून आहे पण केलंय पण वलाने तसं मस्त. वलाने पण लय कर्ज पाणी करून आम्हाला तिथं घाण आम्हाला घाण ठेवून गेलत. <laughs> हा, पैसा उचलायचं ना आम्हाला तिथं ठेवायचं, निघून जायचं मस्त.
आपल्याला तिथं ठेवायचं निघून स्वतः जायचं निघून. या का सालाने राहायचं ना पहिलं सालाने.
चालेल लय लय. मग आपलं पहिलं दिवस कसं होतं, आता कसं चाललंय, ह्या गोष्टी डोक्यात घेऊन त्यांनी वागाव. घरातला मोठा भाऊ आहे, हा करता धरताय मग डोक्या पल्ल्यावर सगळी माणसं नावं ठेवायला आणि त्याच्या नादाने मला नावं ठेवायला लागले.
हा मग तीच लक्षात येत नाही ना त्याच्या.
हा
आता काय करतो, तुझाच भाऊ या,
काय माझा भाऊ माझा भाऊ कशाला ती नसल्याला परवडतो भाऊ असलं म्हणल्यावरती.
तूच लाड करून ठेवला या.
काय लाड मोठा आहे डोक्यात, मग समजून घ्यायचं. बारक्या जीवाला कधी ताप द्यायचो काय. आज आतापर्यंत असलं घर स्वतःच असतं.
असत असत
जाऊ दे काय जेवढं बोलल तेवढं. जाताना सकाळ अजून त्या टकुरात घाला काहीतरी, हम्म, नाहीतर ते जायचं निघून.
ए इकडून ऐकतोय इकडून सोडून देतो या, डोक्यातच घेत नाही.
येड झालंय ते, जाऊ दे
त्याचं ते चालू आहे ते चालूच आहे, बोलायचं
पागल.
आई, जिंतीला जायच्या आधी दवाखान्यात घेऊन जावा भाऊजींना.
ते बोलतोच आहे. दवाखान्यात त्याला म्हणलं की दवाखान्यात नेते तुला, नाही तर चल म्हणलं जिंतीला तिकडं, नको कुणीकडे जाऊ म्हणलं.
कुठल्या दवाखान्यात न्यायचं व?
त्याला का मेंटल हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, एखादा शॉक बिक देऊन आण जरा टकुऱ्याला जरा.
नको बाबा, त्याने ते व्हिडिओ बघितले अजून मला काहीतरी म्हणायचा बोलायचा.
हा नाही अगं व्हिडिओ बघून त्यांनी समजायला पाहिजे, ते उलट वेगळंच. जाऊ दे मरू दे गेलं तिकडं. मला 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 डोक्यात टेन्शन, मी जाईन निघून मग.
अरे आम्हाला जायचं होतं ताई, आता येईन मग अकरा बारा वाजता येईन.
ओ, जाऊ नका कुठं.
तू नको जाऊ, तू कुठं जातो, तू कुठं जातो?
जायचं असलं तर आम्हाला पण घेऊन चला.
नाही लय माझ्या डोक्यात मी जाईन म्हणलं निघून. हा
टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन द्यायचं असतं.
कशाला देते माझं कोणाला टेन्शन ताय.
ओ ताई, सांगा बर का, जायचं असलं तर आम्हाला घेऊन जायचं, कुठं का जायना तिकडं.
कुठं जाऊ नका, सरळ माझ्याकडे या, कुणीच कुठं जाऊ नका.
आज जेवाय बिवाय केले का? का आता आजीकडे तर बघून दाजीच टेन्शन मध्ये असल्याने वाटायला लागले का.
कशाच आम्हाला जायचं होतं ताई, आता अकरा बारा वाजता येईन, बारा एक वाजता येईन घरी. ते बावड्याला समजवता समजवता आणि करता करता इथंच आम्हाला अंधार पडला, कसं जायचं?
जा दे राहा सकाळ सकाळ जा. म्हणून मी आता व्हिडिओ घ्यायला लागलोय, म्हणलं काय होतंय.
सकाळ सकाळ लवकर जावं लागेल, पोरगी येईन आता.
चालतंय, चल जाऊ दे, चला चला.